Good morning, healing power टिप्समध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा व्हिडिओ. हा त्र्यंबक रोड आहे. हे बघा, हा इकडे सरळ रोड त्र्यंबकला जातो आणि ही साईड इकडनं अशी ही नाशिक रामघाटला जाते. हा सरळ रामघाटला जातो पंचवटी. गाड्या बघा खूप फास्ट येतात. हे सगळं इकडं माझ्या मागच्या साईडला जर तुम्ही हे बघा, हे सगळं इकडे जव्हार, मोखाडा रायणे. हे बघा महाराजांची मूर्ती बघा किती मोठी. बघा हे आपला महाराज शिवछत्रपती महाराज बघा या हे बघा, इथे सर्व स्टॅच्यू आहेत. हे बघा गाय वासरू पाणी. हे बघा पिंड बघा किती मोठी आहे. पिंडीचं बघा किती मोठी पिंड आहे. बघू शकता. हे बघा असं स्टॅच्यू बनवून ठेवलेले आहे. नंदी बघा महाराज, बैलजोडी. हे बघा, हे आपले मावळा.
ही बघा, ही कुंडच खूप मोठी आहे. तुम्हाला मी थोडं लांबून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही कुंड किती मोठी आहे ते. हे बघा, इकडे सर्व शेती आहे, सर्व शेती आहे बघा. बघा किती लांबपर्यंत दिसते. बघा, कुंड बघा, तुम्हाला मी दाखवते बघा. हे बघा. बघा किती मोठी कुंड आहे. बघू शकता तुम्ही. बघा. छान बघा, सूर्य डोकवतोय बघा कसा झाडे किती मनोरम, किती सुंदर आहे ही युनिव्हर्सने बनवलेली आपल्यासाठी सर्व. आणि ह्याचा आपण आनंद घ्यायचा, या सुंदर जीवनाचा आपण आनंद घ्यायचा आहे. छान जीवन आहे आपलं. मला ह्या अशा गाड्या ना मला खूप आवडतं, असं रोडचं हे घ्यायला आणि शूटिंग मला खूप आवडतं. खूप छान वाटतं, बघू शकता तुम्ही. मला ते तेवढे छान नसेल घेता येत, पण मला आवडतं. मला वाटतं मी छान व्हिडिओ करते आणि तुम्हाला आवडतं आहे. तुम्ही खरंच माझ्या व्हिडिओला भरभरून खूप प्रेम देत आहे. मला अजून एडिट वगैरे नाही करता येत, पण मी शिकेल हळूहळू, छान छान व्हिडिओ अजून देईल तुम्हाला. आणि तुम्ही सर्वच व्हिडिओला खूप प्रेम करताय आणि मला खूप आनंद होतो. मी तुमची खरंच मनापासून आभारी आहे. असे व्हिडिओ तुम्ही माझे बघत चला, मी तुम्हाला व्हिडिओ छान टाकत जाईल. चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करा. हे बघा किती झाड, हो किती छान आहे. हे बघा. लाइटिंग केली, रात्रीची लाइटिंग दिसते झाडाची. हे बघा कशा गाड्या येतात बघा. हे बघा, असं छान निसर्गरम्य परिसर आहे बघा. हे बघा. आता सूर्य आलाय आता बघा. हे बघा सूर्य आलाय.